सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी प्रस्तावित असलेले भक्तनिवास भक्तानिवास मंदिरापासून जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर बांधले जाणार आहे. भक्तनिवास बांधकामाचे टेंडर निघाले असले तरी जागा दूर असल्यामुळे हे अंतर भक्तांसाठी गैरसोयीचे ठरणार आहे. त्यामुळे प्रस्तावित भक्तनिवास मंदिराच्या अगदी बाजूला उभारणे अत्यंत आवश्यक आहे, असे स्पष्ट मत रूपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी पवार यांनी व्यक्त केले आहे.
जय अंबादास पवार, मुख्य पुजारी, श्री रूपाभवानी देऊळ. रूपाभवानी देऊळ हे तीर्थक्षेत्र दर्जामध्ये वर्ग गेल्या वर्षी झालेला आहे आणि ह्यासाठी प्रयत्न प्रणितीताई शिंदे आणि शरद गुमटे या लोकांनी प्रश्न विधानसभेमध्ये मांडून त्याची मंजुरी झालेली आहे. पण त्यासाठी मंजूर झालेला जो निधी आहे तो मंदिराच्या आवारात महापालिकेच्या भरपूर जागा आहेत, त्या जागेत काय असेल तुमचं भक्त निवास वगैरे ते तिथंच करावं असं सर्व भाविकांची आणि आमची इच्छा आहे. कारण आता जे नियोजित भक्त निवास व्हायला आहे महापालिकेच्या रिझर्वेशन जागेवर, ते मंदिरापासून जवळजवळ 1.5 ते 1.75 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पण मंदिरासाठी आलेला निधी मंदिराच्या आवारातच खर्च होत आहे ना, मग एवढ्या लांबनं भक्त येणार कसं, जाणार कसं, त्याच्यावर नियंत्रण कोणाचं राहणार, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यासाठी माझे महापालिका आणि शासनाला विनंती आहे की तीर्थक्षेत्राचा जो निधी गेल्या वर्षी पेपरमध्ये आला होता की रूपाभवानी मंदिरासाठी 5 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे, तो निधी मंदिर डेव्हलपमेंटसाठी मंदिराच्या जागेत किंवा आजूबाजूला परिसरात महापालिकेची रिझर्वेशन जागा आहे मंदिरालगतच, त्या जागेत त्याचा उपयोग होऊ द्या, एवढी भक्तगणाकडून आणि पुजारी या नात्याने माझी विनंती आहे.